कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटमुळे आता मुंबई महानगरपालिका देखील अलर्ट मोडवर आली आहे. पालिकेनं कोरोना आढावा बैठक घेतली. आरोग्य व्यवस्थेला RTPCR test वाढवण्याच्या, ऑक्सिजन बेड्स, ICU आणि इतर यंत्रणा सज्ज ठेवण्याचे आदेश देण्यात आले. मुंबईत सद्यस्थितीला कोरोनाचे 17 ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. आज एक रुग्ण पॉझिटिव्ह आढळलाय. पालिकेनं काय नेमक्या सूचना केल्या आहेत जाणून घेऊया.
इंडिया म्हणजे केंद्र सरकारचे जे काय मार्गदर्शक सूचना आपल्याकडे आलेले आहे त्याच फॉलो करणार आहेत आम्ही आणि त्याप्रमाणेच आपण सगळ्या लॅबोरेटरीना आपण ऑलरेडी निर्देश दिलेले आहे की त्यांनी जे काही केसेस त्यांच्याकडे हे फ्लू लाईक किंवा इन्फ्लुएन्झाचे आहे त्याचे टेस्टिंग करून आपल्याला ते कळवायचे आहे. त्याप्रमाणे मुंबईमा त्या पद्धतीने आपण जे सर्वेलन्स आहे ते आपण सक्षम केलेले आहे.
बघा ग्राफिक्सच्या माध्यमातून काय पालिकेनं सूचना केल्या आहेत त्या. नवा व्हेरिएंट हा ओमिक्रॉनचा आहे. RTPCR test वाढवण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. तसंच आवश्यकतेनुसार मास्कचाही वापर करा अशा सूचना पालिकेनं केल्या आहेत. हृदयरोग, डायबिटीज रुग्णांनी विशेष काळजी घ्या असंही म्हणण्यात आलंय. ऑक्सिजन बेड्स, ICU सज्ज ठेवण्याचे निर्देश देण्यात आले पालिकेकडून. JN1 variant हा तसा सौम्य आहे, घाबरू नका, मात्र खबरदारी घ्या. सार्वजनिक ठिकाणी मास्कचा वापर करा, अलर्ट रहा.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 taas.